नमस्कार, मी शब्दुली सुतार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा श्री शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस, हिंदू नववर्षाचा आज पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आरे digital तर्फे आपल्या सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. आरे digital आयोजित नवीन वर्ष नवीन संकल्पना दोन हजार चोवीस अंतर्गत लघुपट कथालेखन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. मागील दोन वर्षी म्हणजेच दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस साली आपण सर्वांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन भरपूर प्रतिसाद देऊन ही स्पर्धा यशस्वी केली. या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली स्पर्धेसाठी कथा संकल्पना आहे पेन, पेन्सिल आणि रबर. पुन्हा एकदा सांगते, कथा संकल्पना आहे पेन, पेन्सिल आणि रबर. या संकल्पनेवर आधारित आपल्याला लघुपट कथालेखन करायचं आहे. या संकल्पनेविषयी आणि या स्पर्धेविषयी अधिक माहिती हवी असेल तर या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला पाहता येईल. तर पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे भरपूर प्रतिसाद देऊन ही स्पर्धा यशस्वी करूया. धन्यवाद.